नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सयारा मूवीबद्दल माहिती सांगणार आहे आणि हा मूवी ऑलरेडी हिट झालेला आहे, ब्लॉकबस्टर आहे मित्रांनो. आता सयारा मूवीबद्दल सांगायचं झालं तर यामध्ये आहान पांड्या आणि अनित पड्डा या फ्रेश जोडीचा सहभाग आहे. ह्या फ्रेश जोडीला घेतलेला आहे आणि त्यामुळं हा चित्रपट आणखीन उजळून आला आहे ह्या कलाकारांच्या कलाकारीनं. मित्रांनो, या पिक्चरबद्दल सांगायचं झालं तर हा चित्रपट 18 जुलै 2025ला रिलीज झालेला आहे. हिंदी भाषेमध्ये आहे फक्त. आणि याचं जे डायरेक्शन आहे ते मोहित सुरी यांनी केलेलं आहे. मित्रांनो, मोहित सुरी हा तुम्हाला डायरेक्टर माहीतच असेल. त्यानं आशिकी 2, एक विलन यासारख्या मूव्हीज बनवलेल्या आहेत आणि त्या खूप चांगल्या मूव्हीज आहेत. आता संगीत आणि लव्ह स्टोरी आणि स्टारकास्ट जर बघितलं तर तो बारीक याच्यावर काम करत असतो. यावेळी मोहित सुरीनं एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन म्हणजे आहान पांडे आणि अनित पड्डा यांना घेऊन केलेलं आहे. आज चला तर याची जरा स्टोरी बघूया कशा प्रकारची आहे ती. ही एक इमोशनल लव्ह स्टोरी आहे मित्रांनो. वाणी बत्रा म्हणजे अनित पड्डा हिला कविता लिहायचा प्रचंड आवड असते, परंतु ही गोष्ट ती जगापासून लपवून ठेवते. लग्नाच्या दिवशी तिचा होणारा पती तिला सोडून जातो, त्यामुळे ती दुखावली जाते आणि कविता लिहिणे थांबवते. आणि <clears throat> 6 महिन्यानंतर वाणीला पत्रकाराची नोकरी मिळते, जिथे तिची भेट क्रिश कपूर आहान पांडे सोबत होते. आता गायक बनण्याच्या प्रयत्नात असलेला हा युवक एकटा युवक असतो. जेव्हा क्रिश वाणीच्या जुनी कविता वाचतो तेव्हा तो त्यावर गाणे लिहिण्यासाठी सांगतो आणि यामध्येच दोघं एकमेकांच्या जवळ येतात. त्यांच्यात एक नवं नातं निर्माण होतं. मात्र यात भरपूर अडचणी येतात. त्यातूनच ते कसे मार्ग काढतात हे जर जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला हा चित्रपट पाहायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला पूर्ण कथा इथं सांगणार नाही, हे तुम्हाला थोडी आयडिया दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही तो चित्रपट बघा. आता लेखक आणि दिग्दर्शक हृदयाला भिडणारी प्रेमकथा लिहिणं हा मोहित सुरीचा हातखंडाच आहे. म्हणजे त्याने आशिकी 2 असेल, ओ लम्हे असेल, एक विलन असेल, इतके भारी भारी पिक्चर त्याने दिलेले आहेत. म्हणजे सगळ्या लव्ह स्टोरी आहेत आणि हे लव्ह स्टोरी थोड्याशा तुम्हाला लांबलचक वाटू शकतात, थोड्याशा बोर वाटू शकतात, पण चित्रपटगृहातून बाहेर येताना तुम्हाला एक कुठंतरी लिंक निर्माण होते, तुम्ही त्या स्टोरीशी बांधले जाता. आता मोहितने पहिल्यांदाच यशराज फिल्मसोबत काम केलं. आता जर स्टोरी बघितली तर सुरुवात थोडीशी हळू आहे, पण गाणी आणि नंतर ती स्टोरी तुम्हाला त्या मूवीजला एकदम चिकटून ठेवतात.
ट्विस्ट अँड टर्न्स नसून सरळ साधी कहाणी आहे, सिम्पल म्हणजे लव्ह स्टोरी. तुम्हाला जर म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिक, पटकथा हे सर्व तुम्हाला भारी वाटणार आणि मोहित सुरीची फिल्म तशी चांगलीच असते. आता अभिनयाचा विचार केला तर आहान पांड्याने क्रिशची व्यक्तिरेखा साकारली आहे. सुरुवातीला थोडा गंभीर स्वरूपाचा वाटतो, पण जशी जशी कहाणी पुढे जाते त्याच्या डोळ्यातून हावभावांसोबतच भावनाही लसतात. अनित पड्डानं वाणीची भूमिका निरागसपणे साकारली, तिला नावं ठेवूच शकत नाही. मात्र वाणीच्या आयुष्यात एक असं वळण येतं, ते जरा ऑडियन्सला अस्वस्थ करते. आता सकारात्मक बाजू जर बघितलं तर म्युझिक, स्टोरी एकदम अप्रतिम आहे. अभिनय जर बघितला तर थोडंसं हळू वाटेल तुम्हाला, काही लांबलचक वाटेल, पण ओव्हरऑल ही मूवी चांगली आहे. सगळ्यांनी ट्राय करावी, बघावी, एकदा बघण्यासारखी आहे. आणि सध्या हा मूवी ट्रेंडिंगला देखील आहे आणि तुम्ही नक्की हे बघा. मी पण बघितल्यानंतर मला खूप चांगली वाटली, म्हणूनच हे थोडेसे विचार तुमच्यासमोर मांडावेसे वाटले. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवरती घेऊन येत असतो, तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, नवीन एका व्हिडिओमध्ये नंतर भेटूया.